राज्याच्या राजकारणात शरद पवारांचे डाव अनेकदा सर्वात जास्त यशस्वी झाले आहेत. शरद पवार यांच्या खेळीपुढे भले भले देशातील राजकारणी नांगी टाकत आहेत. अशीच नांगी आता या राज्यात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी आपले काही असे डाव टाकले आहेत की देवेंद्र फडणवीस त्यात अडकून गेले आहेत. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. राज्याच्या राजकारणात सर्वात असा हाय व्होल्टेज ड्रामा असलेला माढा लोकसभा निवडणूक ही शरद पवारांनी प्रतिष्ठेची केली होती. इथून भाजपाकडून रामराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शरद पवारांनी आपले डावपेच खेळायला सुरुवात केली आणि माढा लोकसभेत तुल्यबळ असणारे विजयसिंह मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटलांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे अख्खं मोहिते पाटील घराणं राष्ट्रवादीत सामावून घेतलं. त्यानंतर जनसंपर्क असलेले उत्तमराव जानकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी आमिष दाखवत स्पेशल प्लेन करून नागपूरला बोलवलं आणि पाठिंबा मिळवायचा प्रयत्न केला. परंतु दुसऱ्याच दिवशी पवारांनी त्यांना फोडत आपल्या पक्षात समाविष्ट करून घेतला. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा माजी आमदार राजन पाटील यांनासुद्धा पवारांनी संपर्क करत आपल्याकडे वळवून घेतलं. त्यामुळे माढा लोकसभेची जागा जिंकल्यात जम आहे व पवारांनी आपले डाव खेळत फडणवीसांना इथे चितपट केलेलं आहे. त्यामुळे 4 जूनला फक्त अधिकृतरित्या जाहीर करण्यात येईल की ही पवारांची जागा जिंकलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या समोर देवेंद्र फडणवीस हे चितपट झाले आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.